माझ्या सर्व व्ह्युअर्सला आणि सबस्क्रायबरला अक्षय तृतीयेच्या खूप खूप शुभेच्छा. आमरस काळा पडतो यासाठी महत्त्वाच्या ट्रिक्स आणि टिप्स सांगते आहे. आमरस चिनी मातीच्या किंवा काचेच्या वाडग्यातच करायचा असं, त्यामध्ये स्टीलची पळी अजिबात ठेवायची नाही. ही का मिक्सरमधून न फिरवता रवईनेच हा घोटून घ्यायचा. आणि घोटून झाला, मऊ केला. त्यानंतर सर्व यामधल्या कोयी न काढता एक कोय ह्या आमरसामध्ये तशीच ठेवायची आहे. वेळा असं होतं की आमरस बाधतो, त्यामुळे पोट दुखतं किंवा गॅस होतात. त्यासाठी आमरस तयार झाल्यानंतर त्यामध्ये चिमूटभर सुंठपूड आठवणीने टाकायची. झाला की लगेच एक भांडं घ्यायचं, त्यामध्ये माठातलं पाणी घ्यायचं आणि आमरसाचा वाटगा यामध्ये ठेवायचा. फ्रीजमध्ये आमरस कधीही ठेवायचा नाही. व्हिडिओ.